महाविकास आघाडी शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शेतकरी कामगार पक्ष इतर या महाराष्ट्रातले काही पक्ष आहे अशा पद्धतीमध्ये एक महाविकास आघाडी बनली आणि आम्ही गेले तीन वर्षापेक्षा जास्त काय करतो माननीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन नेते आहे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये बोलवलं जात नाही प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत वंचितांचे नेते आहेत त्यांचा सन्मान आम्ही सगळेच राबतो पण ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत जसे उद्धव ठाकरेकर ठाकरे यांचे नातू आहेत बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहेत आणि पक्षाचे प्रमुख आहेत शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची अधिकृत कोणी युती झालेली आहे आणि ही युती जाहीर करण्यासाठी तथा माननीय उद्धव प्रकाश जी आंबेडकर भवन जा सहित शिवसेना महाविकास आघाड़ प्रमुख घटक पक्ष है आरोप तो आता वंचित किया है मानतो कि वंचित सुधा महाविकास आघाड़ी का घटक है दुसरा अस चर्चा सुरू है अत्यंत सन्माननीय माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे सहकारी यांच्या बाबत अत्यंत सविस्तर चर्चा आतापर्यंत किमान सहा ते सात वेळा झालेले आणि ते सकारात्मक स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार साहेब असलेले आहेत माननीय उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची चर्चा एकत्र बसून झालेली आहे काही निर्णय झालेले आहे आणि मला पूर्ण खात्री डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाची नासधूस करून राज्य करणाऱ्या मोदींना पाठिंबा देणार नाही आणि प्रकाश आंबेडकरजींचा सुद्धा हाच ठाम विचार आहे काही झालं तरी या देशामध्ये संविधानाचं रक्षण व्हायला पाहिजे डॉक्टर आंबेडकरांच्या भूमिकांचं विचारांचं रक्षण व्हायला पाहिजे त्यांच्या जर आपण सभा तर त्यांनी हा विचार लोकांसमोर मांडलेला आहे आणि म्हणूनच आम्ही सगळे समविचारी पक्ष हे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना एकत्र घेऊन सन्मान महाराष्ट्रात पुढे जाणार आहोत लवकरच तुम्हाला निर्णय लागेल एक नक्की या महाविकास आघाडीमध्ये एकमत नक्की आहे अकोल्याची जागा परंपरे ही परंपरेनं मानवले प्रकाश आंबेडकरच लढतात आणि त्यानेच ती लढा आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत याशिवाय आणखी आपल्याला कोणत्या जागेवर वंचित उमेदवार उभे करता येतील एकमेक राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका